जागतिक तीर्थक्षेत्र असलेल्या Shirdi च्या साईबाबाच्या मंदिरातील साईबाबांची इटालियन मूर्तीचं आज पाहणी होणार आहे. त्या मूर्तीची आखीव रेखीवपणा जो आहे तो निरीक्षणाद्वारे संग्रहित करण्यात येणार आहे. त्यासाठी साईबाबा संस्थानने 5 मार्च 2024 रोजी तसा अहवाल देखील तयार केला होता. त्या अहवालानंतर छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालयातील तज्ज्ञ कमिटी जी आहे ती आज Shirdi या ठिकाणी पोहोचली आहे आणि आज साईबाबा समाधी मंदिर जे आहे ते भाविकांसाठी 3 तास बंद राहणार आहे. डाटा संकलनासाठी ही जी डाटा संकलनासाठी साई मंदिर 3 तास बंद ठेवण्याचा निर्णय साईबाबा संस्थानच्या वतीने घेण्यात आला आहे. या ठिकाणी त्या प्रकारचा बोर्ड देखील लावण्यात आलेला आहे. शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी श्री साईबाबा समाधी मंदिरातील मूर्तीचे संवर्धनाच्या दृष्टीने पाहणी करण्याकरता साईबाबा संस्था साई मंदिर जे आहे दुपारी 1:45 ते 4:30 या कालावधीसाठी दर्शनाकरता भाविकांसाठी बंद राहणार असल्याचं साईबाबा संस्थानने या ठिकाणी फलकाद्वारे सूचित केलेलं आहे. एकूणच बघितलं तर साईबाबांच्या मूर्तीला जे पहाटे स्नान घालण्यात येतं, त्या पहाटे स्नान घालण्यात येत असल्याने त्या मूर्तीवरती गरम पाणी अथवा दही वगैरे का आम्लयुक्त पदार्थाचा वापर होतो आणि त्यामुळे साईबाबांच्या मूर्तीला कुठलीही हानी होऊ नये याकरता उपाययोजना करता भविष्यातील वाटचालीसाठी साईबाबांच्या मूर्तीचं जतन संवर्धन करण्याकरता आज या ठिकाणी मूर्तीची चाचपणी, आखीव रेखीव जो आखीव रेखीवपणा आहे त्याचं सगळं निरीक्षण करून तो डाटा संकलित केला जाणार आहे. एकूणच बघितलं तर भविष्यातील ह्या मूर्तीचीच प्रतिकृती मूर्ती साई संस्थांना बनवता यावी याकरता हा प्रयास चालू आहे. RK news मराठीसाठी राहुल कोळगे, अहिल्यानगर, Shirdi.